नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
रविराज देशमुख हे नेहमीच कार्यकर्त्यांसाठी आदरपूर्वक वागणूक देतात. त्याचंच उदाहरण आपल्याला या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त पाहायला मिळाले. अमरावती जिल्ह्यातील येणाऱ्या सर्व तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा मान सन्मान व सत्कार सोहळा करण्यात आला. तसेच वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार करण्यात आला व हा सोहळा अमरावती जिल्ह्यातील कार्यकर्त्यांसाठी नवीन उत्साह आणि नवनियुक्त जिल्हाध्यक्षांना आठवण देणारा ठरला. येणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी कार्यक्रमस्थळी आयोजन करण्यात आला. सर्व जिल्ह्यात तसेच भाजपमध्ये रविराज भाऊ देशमुख यांची एक वेगळी ओळख आहे. त्याचाच पुनर्जीवीकरण या सोहळ्यानिमित्त समस्त कार्यकर्त्यांना पाहायला मिळाला. अनेक क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिक मंडळी, भाजप पदाधिकारी तथा कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे विशेष म्हणजे हा संपूर्ण कार्यक्रम विठ्ठल रुक्मिणीच्या ऐतिहासिक नगरी कौंडण्यपूर येथे मोठ्या दिमाखात नियोजनबद्ध पद्धतीने पार पडला. बघा रविराज देशमुख काय म्हणाले. ब्युरो रिपोर्ट, MB news महाराष्ट्रातील बातमीपत्राचे तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमारे.
MB news Maharashtra बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आज रविराज भाऊ देशमुख यांचा वाढदिवस आहे. भारतीय जनता पार्टीचे ते जिल्हाध्यक्ष आहे आणि त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आज श्री क्षेत्र कौंडण्यपूर इथं पार पडला आहे. आणि विशेष म्हणजे त्यांचा जो वाढदिवस आहे तो बोटमध्ये आहे, वर्धा नदीची हिच्यात आपण बघू शकता. आणि त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. भाऊ, आपण आज काय सांगाल? तुम्हाला हजारो तुमच्या चाहत्यांनी तुम्हाला शुभ आशीर्वाद दिले आणि प्रेम दाखवलं, त्याबद्दल काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आमच्यावर अतोनात प्रेम करतात. त्यांच्या प्रेमामुळेच आज आम्ही भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष म्हणून कारभार सांभाळत आहोत. आणि आमचं जे मिशन आहे की भगवान श्रीकृष्णाचं सासर आणि रुक्मिणी मातेचं माहेर कौंडण्यपूर हे कॉरिडॉर हो आणि त्या दिशेनं आम्हाला यश पण येत आहे. कौंडण्यपूर हे फक्त भगवान श्रीकृष्णाचं सासर नाही, तर रामायणातल्या आपल्या रामाचं आजोळ सुद्धा आहे. वशिष्ठ ऋषींनी ते साधना केलेली आहे. पंचसतीचं स्थान आहे, म्हणजे रामायण आणि महाभारताचं मधलं एक महत्त्वाचं स्थान हे कौंडण्यपूर आहे. हिंदुत्वाचं प्रतीक म्हणून हे कौंडण्यपूर आहे आणि या कौंडण्यपूरची गाथा जगभरात पसरावी या उद्देशाने आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत आहोत.
भगवान श्रीकृष्ण आणि रुक्मिणी माता आम्हाला त्यात यश पण देत आहे. आम्ही वर्धा मातेची आरती चालू केली. भगवान श्रीकृष्णाची होळीचा कार्यक्रम आम्ही इथे घेतला. 1 लक्ष दिव्याचा उपक्रम सुद्धा या वर्धा मातेच्या परिसरात घेतला. त्याचबरोबर बोटिंग स्पर्धा सुद्धा चालू झाली आणि खऱ्या अर्थानं आमचं कौंडण्यपूर महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात पोचलं आमच्या 211 मीटरच्या अखंड साडीनं. आमच्या कौंडण्यपूर बऱ्याच दिवसापासून एवढं मोठं स्थान असून मागं पडलं होतं आणि रुक्मिणी मातेनं आमच्या सर्व भक्तांना आशीर्वाद दिला आणि या वर्षी मागच्या वर्षीची भक्तांची संख्या 10,000 होती आणि या वर्षी तो लाखात गेला, म्हणजे 2.5 लाखाचा आकडा सुद्धा यावर्षीच्या आषाढी पौर्णिमेला पार पडला. आता हे उद्दिष्ट जनतेपर्यंत मीडिया पोचत असते, आमचं MB news पोचत असते, सिटी न्यूज पोचत असते, IBM Lokmat पोचत असते. असे अनेक चॅनल आम्हाला मदत करून राहिले आणि जगभरातल्या भक्तगणापर्यंत आमचं कौंडण्यपूर पुरत आहे. म्हणजे मी आताच विचारलं, या भागातील रोजगार ज्यांना मिळत आहे, पूजेचे दुकान असलेले लोक, कच्चा चिवड्याचे दुकान नसलेले लोक, त्यांचं म्हणणं आहे की मागील वर्षात इथे 10 पट पर्यटन येऊन राहिले आणि आमचा धंदासुद्धा 10 पट झालेला आहे. पण माझं म्हणणं आहे 10 पटच नाही तर आता आपला हा कच्चा चिवडा आपण पक्का चिवडा करणार आहोत आणि कौंडण्यपूर कॉरिडॉर झाल्यानंतर या भागातील लाखो लोकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळेल असं हे कौंडण्यपूर माननीय नरेंद्रजी मोदी, आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान, लवकरच या कौंडण्यपूरला कॉरिडॉर म्हणून मान्यता देईल. आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी यांनी सकारात्मक कॉरिडॉरसाठी सारं आम्हाला सपोर्ट करत आहे. आपल्या अमरावती जिल्ह्याचे पॉवरफुल पालकमंत्री आणि कार्यक्षम पालकमंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी नुकतीच या कौंडण्यपूरला भेट दिली आणि 211 मीटरची अखंड साडी या वर्धा मातेला अर्पण केली. ते सुद्धा ताकदीने आमच्यासोबत आहे आणि त्यांनी कोराडी मातेचं देवस्थान कुठच्या कुठे नेऊन ठेवलेलं आहे. त्याच प्रमाणात रोजगार आम्हाला कौंडण्यपूरमध्ये निर्माण करायचा आहे. आम्ही आजही ठामपणे सांगू शकतो की कौंडण्यपूर बदल रहा आहे, कौंडण्यपूरचं चित्र बदलून राहिलेलं आहे. मोठ्या प्रमाणात भक्तांचा ओघ कौंडण्यपूरकडे येऊन राहिलेला आहे. आम्हाला पंढरपुरातूनही मागणी आलेली आहे की कौंडण्यपुरात जशी तुम्ही साडी अर्पण केली तर चंद्रभागा मातेला साडी अर्पण करायला पंढरपुरात या. आणि आमच्या लाडक्या पंतप्रधानांना आम्हाला म्हणायचं आहे की महाराष्ट्रातलं आमचं कौंडण्यपूर आता तुमच्या गुजरातमधील, म्हणजे आपल्या गुजरातमधील द्वारकेसोबत डायरेक्ट आम्हाला कनेक्ट करायचं आहे. म्हणजे कौंडण्यपूर ते द्वारका, भगवान श्रीकृष्णाचा जो प्रवास होता तो आमचा भक्तांचा प्रवास भविष्यातला राहणार आहे. आणि हा पंचकोशीतले सर्व तीर्थक्षेत्र म्हणजे जहागीरपूर आणि नागेश्वराचं धामंत्री, लहानूजी महाराजांचं स्थान टाकरखेड, बाजूचं आडकोजी महाराजांचं वरखेड आणि अनेक तीर्थक्षेत्र या भागात आहे. म्हणजे इथे जेव्हा हॉटेल इंडस्ट्री उतरेल तर त्या पर्यटकांसाठी या भागातील मोठे स्थळं पाहण्याचा योग येणार आहे. म्हणून जसं उत्तर प्रदेशच्या आताच झालेल्या कुंभमेळाव्याने उत्तर प्रदेशची स्थिती बदलवली, आता लवकरच कौंडण्यपूर कॉरिडॉर झाल्यानंतर या भागातील शेतकरी बांधवांची, आमच्या महिला भगिनींची आणि सर्व परिसरातील नागरिकांची परिस्थिती बदलणार आहे. कारण रुक्मिणी मातेचं स्थान म्हणजे हे साक्षात लक्ष्मीचं स्थान आहे. त्याच्याने आपण सारे आता लक्ष्मीपुत्र होणारच आहे. आणि सर्व लक्ष्मीपुत्रांसाठी भविष्यात काळासाठी मी खूप खूप सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही हा नवीन संकल्प केला आहे की देशभरातील पर्यटकांनी या कौंडण्यपुरात येऊन लक्ष्मी मातेचा आशीर्वाद घ्यावा आणि छान बोटीत आपला वाढदिवस साजरा करावा. एवढंच हे करायचं आहे. रुक्मिणी माता की, वरदा माता की.
आणि MB news team कडून तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. MB news team कडून तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
MB news आमच्यासोबत सातत्यानं आम्हाला सहकार्य करत असतं आणि MB न्यूजने आम्हाला पूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात पोहोचवलेलं आहे. या MB न्यूजचे आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो आणि सतत MB news आमच्या पाठीशी राहो. ते रुक्मिणी मातेला वर्धा.